माडग्याळ ग्रामपंचायत व समता शेतकरी गटाच्या वतीने माडग्याळ येथील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त सत्कार संपन्न. ग्रामपंचायत माडग्याळ व समता शेतकरी गट माडग्याळ यांच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज माडग्याळ येथील सर्व पत्रकारांचा सत्कार फेटा शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सौ अनिता माळे, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळे, प्रगतशील शेतकरी शशिकांत माळे, पंचायत समितीचे माजी उपसभापती विष्णू चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य बाळासू सावंत, भाजपा युवा नेते कामांना बंडगर, ग्रामपंचायत सदस्य.